कुठे आलो बरे काय नाही आमदार एक नंबर माणूस म्हणून तरी चांगला एक नंबर माणूस म्हणून तर एक नंबर आटू नाही काय नाही काय नाही सर्वसामान्य माणसाच्या हातात पाच मिनिट हात देऊन बोलतय एक नंबर आहे नंबरच्या काय टेन्शन नाही त्याला एकजण आला म्हणला माझं मत फेल गेल नाही म्हणलं मगाचा विषय कटक Yeah. मी एक मराठा तू एक मराठा ह्याच्या विषय बोल मतदान खटेर केलं आपण सगळी मराठ्यांसाठी त्यामुळं भारी वाटलं राजकारण कस काय एक नंबर म्हणून देऊन बोलला एक नंबर आर जनरल मध्ये जाऊन बसन म्हणला टी yeah. सीला टी yeah. ते होता त्यांना मी जनरल मध्ये बसन बांधला सगळं माझं मराठा बांधव आतमध्ये बसव पूर्ण पैसे मला सांग मी देतो मला ती जर खाली बसली मी जर क्लास वन मध्ये बसलो तर ती माझा अपमाना मी जाऊन बसून म्हणला त्याच्यात नाही नाही साहेब मला काय अडचण नाही पैशाचा काय विषय नाही तिथं जागा एक नंबर नाही तुक राजकारण अरे राजकारणाच म्हणून ती माणूसच नव्हता त्या रे आला राजकारणात म्हणून आलाच नाही ना ती त्या दिवशी म्हणून भारी वाटला आपल्याला ती जर का मला दिलेली मतन फिटन कुठं काय तर त्याला जिरुज किंमत होती आपल्या नजरेत काय अरे काय मताचं नावच करून देत नव्हता हो मला दिलं का नाही मला माहित नाही मला माहित ना ना आहे माझ्याकडे मी गाडी इडी वाकडी काय म्हणलं माहिती माझ्याकडे तुझा गाडी घरी गाडी इडी वाकडी आहे कोण पॉरो मी गाडी घेऊन जातोय तर मी मधीच म्हणून का माझ्या गाडीला पंख लागणार आहे का म्हणून मी सीएसटी वर डायरेक्ट मला तिथं जायचं म्हणून जातो आपण सगळे ते ज्याच्यासाठी लढतो मी त्याच्यासाठी येणार तुमच्या सगळं येणार आणि तिथं आपण मस्त पैकी जवळ मला मन जाता जे घेऊ काय अडचण नाही ती सीएसटी ला उतरून गेलं आलं तिथं तिथं आलच किती अरे भारी वाटलं आपल्याला आमदार तिथं पोहचलो ना त्यानं रेल्वेचा प्रवास करू दे पण आला मराठ्यांसाठी आला म्हणून वाटलं एक नंबर